सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील केकत जळगाव मधील भगवाननगर या वस्तीला जोडणारा लेंडी नदीवरील पूल झाल्यामुळे अतिवृष्टी होऊनही वाहतूक सुरळीत सुरू आहे. केकत जळगाव व भगवाननगर वस्तीतील नागरिकांमध्ये यामुळे आनंद व्यक्त होत आहे. केकत जळगावमध्ये भगवाननगर ही जवळपास दोनशे लोकसंख्या असलेली लोकवस्ती आहे. लेंडी नदीला पूर आला की या वस्तीचा संपर्क तुटत असे आणि अनेक वेळा दवाखान्यात रुग्ण घेऊन जायचा असेल तर अडचणी निर्माण होत असत. काही वेळा तर मृतदेह बैलगाडीतून घालून वस्तीवर आणावे लागले असल्याचे गावकरी सांगतात. ही परिस्थिती पाहून गावकऱ्यांनी अनेक वेळा राज्याचे माजी रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे व चेअरमन श्री विलास बापू भुमरे यांच्याकडे पाठपुरावा केला. लेंडी नदीवरील तो पूल मंजूर करण्यात आला. आज घडीला त्या पुलामुळे वाहतूक तर व्यवस्थित झाली आहे, विद्यार्थ्यांना देखील शाळेत ये जा करण्यात मदत झाली आहे, म्हणून गावकरी आनंदित आहेत. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीर.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.